मिनिटं स्टार्ट नाही केलं, स्टार्ट केलं.
येवले शहरामध्ये प्रत्येक ठिकठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झाली. श्री गुरुदेव दत्त मंदिर, ताज पार्क, मिल्लतनगर, नांदगाव रोड, त्याच्यानंतर येवल्या शहरातील बाजीराव नगर, संपूर्ण शहरातील ठिकठिकाणी 95% सर्व गटारच्या पाण्याचं मिश्रित पाणी हे तुमच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये पिण्याच्या पुरवठा जिथून होतो. तर परिस्थिती अशी आहे की नगरपालिका प्रशासन, पाणी पुरवठा अभियंता, लिपिक आणि त्या ठिकाणचे सुपरवायझर हे पूर्णपणे लक्ष देत नसल्याने येवला शहरवासियांना अत्यंत गढूळ दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नगरपालिका प्रशासन आणि व्यवस्थापन समिती आणि सर्व जिम्मेदार प्रशासक, मुख्याधिकारी यांनी तात्काळपणे लक्ष केंद्रित करून येवले शहरामध्ये होत असलेल्या अत्यंत गढूळ दूषित पाणी पुरवठ्याच्या बाबतीत आम्ही नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार आणि जाहीर निषेध करतो. स्वाभिमानी सेना, राष्ट्रीय मुस्लिम महासंघ आणि राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास मंडळ यांच्या वतीने, लोकशाही मराठी पत्रकार संघ, कौमी खिदमत सोशल फाउंडेशन यांच्या वतीने आम्ही नगरपालिका प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. अत्यंत गढूळ आणि दूषित पाणी पुरवठा येवल्या शहराच्या ठिकठिकाणी, अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या पब्लिसिटी, अनेक चॅनल्सवाले असतील, पत्रकार असतील आणि त्यांनी ही बात मांडली आहे, परंतु नगरपालिका प्रशासन वेळीच लक्ष केंद्रित करत नसल्याने येवल्या शहरामध्ये परिस्थिती ऐन दसरा नवरात्राच्या काळात देखील येवल्या शहरामध्ये अत्यंत गढूळ दूषित पाणी पुरवठा झाल्याने नागरिकांना मोठ्या प्रमाणात दवाखान्याच्या पायऱ्या चढाव्या लागल्या. ही परिस्थिती ही शोकांतिका आहे. नगरपालिका प्रशासन वेळेच लक्ष, घाणीचे साम्राज्य ठिकठिकाणी, ऐन दिवाळीचा सण डोळ्यावर समोर आल्याने देखील सुद्धा येवल्या शहराच्या पूर्ण भागांमध्ये अत्यंत परिस्थिती वाईट असल्याकारणाने घाणीचे साम्राज्य, गढूळ पाणी, दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नगरपालिका प्रशासनाने येत्या 3 दिवसामध्ये जर तात्काळपणे लक्ष केंद्रित करून जर संबंधित अधिकाऱ्यांना आदेश पारित केले नाही तर बेमुदत आमरण उपोषण लोकशाही घटनेच्या अधिकाराप्रमाणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या अधिकाराप्रमाणे आम्ही बेमुदत आमरण उपोषणाला बसू, असा इशारा आम्ही आपल्यासमोर देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.